राजराजेश्वर संस्थानचे विश्वस्त आपल्यासोबत जुळलेले आहेत गजानन घोंगे, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की हे आपल्या संपूर्ण श्रावण महिन्यातील सोमवारचं किंवा श्रावण महिन्यातलं आयोजन आणि नियोजन कसं केलेलं आहे.
सर्वप्रथम सर्व शिवभक्तांना श्रावण महिन्याच्या शुभेच्छा. आज यावेळेस पहिला श्रावण सोमवार आहे. या श्रावण सोमवारी इतर सोमवारपेक्षा कावड यांची गर्दी खूप जास्त होती. सगळं रात्रभर जे कावड आणणाऱ्यांची गर्दी जी होती ती मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली. संस्थेच्या तर्फे आपण त्या ठिकाणी संस्था आणि पोलीस प्रशासन अशा दोन्हीच्या वतीने सगळ्या व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न केला. अगदी दरवाजातून येताना समोर गेटसमोर नळ लागलेले आहे, त्या ठिकाणी पाय धुवून तांब्याचे लोटे ठेवलेले आहे जलाभिषेकसाठी, त्यांनी जलाभिषेक करायचा आणि 11:30 ते 2च्या दरम्यान या ठिकाणी उसळेचा वाटप आहे महाप्रसाद म्हणून, त्याची व्यवस्था केलेली आहे. पाठीमागून बराचसा परिसर मोकळा केलेला आहे जेणेकरून गर्दी होणार नाही. 21 एकूण CCTV कॅमेरे लावलेले आहेत जेणेकरून कोणतीही अनुचित घटना घडणार नाही. परंतु तुमच्या वतीने सर्व भक्तांना अशी विनंती करतो, विशेषतः महिलांना, की त्यांनी कृपया आपापले दागदागिने, पर्स हे घरीच ठेवून, महागडे मोबाईल हे सोबत आणू नये, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही.
राजराजेश्वर मंदिरातील विश्वस्त आपल्यासोबत होते आणि संपूर्ण त्यांनी नियोजन आयोजन इथे सांगितलेलं आहे आणि चोख अशी व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे आणि उत्कृष्ट असं नियोजनसुद्धा इथे करण्यात आलेलं आहे आणि त्यांनी आपल्या सर्व भक्तांसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून जिल्ह्यातून येणाऱ्या भक्तांसाठी आवाहनसुद्धा इथे केलेलं आहे. अजिंक्य भारत न्यूजसोबत आकांक्षा आणि यश, धन्यवाद.